झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो.
महाराष्ट्रातील आठ अष्टविनायक गणपतीपैकी पाचव्या क्रमांकाचा ozar ganpati म्हणजेच ओझरचा विघ्नेश्वर ganpati. ozar ganpati मंदिर हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओझर या ठिकाणी आहे. ozar ganpati हा कुकडी नदीकाठी वसलेला आहे. विघ्नहराची मूर्ती लांबरुंद असून श्रींच्या डोळ्यात माणिक आहेत, कपाळावर हिरा आहे. अशी प्रसन्न mangalmurti असलेला श्री गणेश विघ्नांचे हरण करतो, म्हणून या गणपतीला विघ्नहर असे म्हणतात. ही गणेशाची स्वयंभू मूर्ती असून पूर्वाभिमुख आहे. तसेच ही मूर्ती डाव्या सोंडेची आहे. ओझरच्या या मंदिराच्या चारही बाजूंना तटबंदी बांधण्यात आलेली असून मध्यभागी गणेशाचे मंदिर आहे. कुकडी नदीच्या तीरावर असलेले हे मंदिर एक जागृत स्थान आहे. थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. ओझरचा विघ्नेश्वर ganpati हे नाव कसे पडले यामागे देखील एक Pauranik katha आहे. या कथेनुसार इंद्रपद मिळविण्यासाठी राजा अभिनंदन याने एका यज्ञपूजेचे आयोजन केले होते. यावर इंद्रदेवाने संतप्त होऊन विघ्नासूर नावाच्या राक्षसाला यज्ञपूजेमध्ये विघ्न आणण्यास सांगितले. विघ्नासूर राक्षसाने यज्ञपूजेचा नाश तर केलाच, त्याचबरोबर सर्व वैदिक आणि धार्मिक गोष्टी नष्ट केल्याशिवाय विश्वामधील सर्वच यज्ञपूजेमध्ये तो विघ्न आणू लागला. या संकटापासून वाचण्यासाठी पृथ्वीतलावरील लोक गणपतीकडे मदतीसाठी याचना करू लागले. विघ्नासूर राक्षसाचा वध करण्यासाठी गणपतीने पराशर ऋषींचा पुत्र म्हणून जन्म घेतला आणि विघ्नासुरासोबत युद्ध करून त्याचा पराभव केला. पराभूत झाल्यानंतर विघ्नासुराने गणपतीकडे दयाची याचना केली, परंतु ज्या ठिकाणी गणपतीची पूजा यज्ञ चालू आहे त्या ठिकाणी राक्षसाने जाऊ नये या अटीवर गणपतीने त्यास माफ केले. मृत्यूपूर्वी विघ्नासूर राक्षसाने गणपतीकडे विनंती केली की गणपतीच्या नावापुढे त्याचे नाव घेतले जावे. गणपतीने विघ्नासूर राक्षसाची विनंती मान्य केली आणि अशा प्रकारे ओझरचा विघ्नेश्वर किंवा विघ्नहर ganpati हे नाव उदयास आले.